राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी काल पक्षाकडंच राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शिंदे साहेब यांच्याकडं पाठवलेलं आहे आत्ता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या नावानं जाणून लढणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय पवारसाहेब यांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी काल पक्षाकडंच राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब यांच्याकडं पाठवलेलं आहे पक्षामध्ये मी जवळपास दहा ते बारा वर्ष एका विचारधारेनं काम केलं आणि त्या विचारधारेच्या माध्यमातून पक्षाची संघटना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी मी काम करत असताना पक्षाच्या सर्व घटकांचं प्रांताध्यक्ष असतील किंवा माझे सर्व सहकारी सर्व सेलचे पदाधिकारी जिल्ह्यातल्या सगळ्या माणसांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्या ठिकाणी मी माझा राजीनामा काल सत्तू केला आहे पुढची भूमिका काय मी सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा कर दोन दिवस केली शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना मी सुरुवातीला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं म्हणजे राष्ट्रवादी एकत्र असताना सुरुवातीला नव्याण्णव साली मी राष्ट्रवादी पक्षाचा युवकाध्यक्ष म्हणून काम करतो त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून काम केलं फादरचं अध्यक्ष म्हणून काम केलं त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शेवटी आपण विचारधारेशी असलं पाहिजे राजकारणामध्ये विचारधारा महत्त्वाची आहे सत्तेपेक्षा आणि आजीदादा हे त्याच विचारधारेचे आहेत ज्या विचारधारेच्या पक्षात मी काम करत होतो त्या विचारधारेचे दादा हे आज काम करतात त्यामुळे अजितदाच्या जाण्याचा आमचा सर्वांचा निर्णय झालेला आहे नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता गांधी चौक रहमतपूर मध्ये ज्यावेळेला असं काही नाही दादांच्या न जाण्याचा असं काही हेतू नव्हता परंतु त्यावेळेला जिल्ह्याचे एक हे असेल किंवा सगळ्यांची चर्चा असेल आम्हाला वाटतं की दादा त्या ठिकाणी त्यावेळी पक्षात गेले दादा सरकारमध्ये गेले की दादा त्या सरकारमध्ये सामील होऊन विचारधारा सोडतील परंतु दादानी कुठलीही विचारधारा कधी सोडली नाही त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर ती विचारधारा घेऊनच दादा काम करतात निश्चित चव्हाणसाहेबांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे चव्हाणसाहेबांना आम्ही प्रेम करणारी कार्यकर्ते शेवटी कुठलाही पक्ष असेल आणि दादा असू द्या पवारसाहेब असू द्या किंवा कोणी असू द्या ते शेवटी जी त्यांचा विचार हा चव्हाणसाहेबांचा विचार आहे त्यामुळे त्या पक्षात जाणं आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण पुढे जावं आणि दादांचं थोडंसं कामाची पद्धत असेल एकंदरीत आवा असेल ह्या सगळ्या गोष्टी विचार केल्या आणि महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये शेती असेल कृषी असेल शिक्षण क्रीडा क्षेत्रामध्ये दादा एक असं नवीन नेतृत्व आहे की नवीन नवीन पिढीचे नेतृत्व आहे की ते महाराष्ट्राला दिशा देऊ शकतं किती तारखेला कुठं प्रवेश नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दणे अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आमचा सगळ्यांचा प्रवेश आहे संभाजी आता ते आहे शहाजेहान्णा असतील आमचे नगराध्यक्ष आहेत आमचे सर्व हिंमत माने आहेत अधिक्रमाने माने सर्व आमचे कार्यकर्ते आणि भागातले सगळे प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा त्यांना त्या ठिकाणी या विचारधारी यायचे त्यात सगळ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी नऊ केला आहे आपल्या इतर तालुक्यातले कुणी बरोबर येणार आहेत का आम्ही असा आत्ता कुणाशी बोललो नाही म्हणजे चला म्हणून किंवा तुम्ही पक्षात आमच्या येत आहे का आमचा विचार झाला आम्ही पक्षात नाही करूया भविष्यात ह्या गोष्टी घडतील तुम्ही ज्यांना ताकद दिली ज्यांना पद दिली त्यांनी आता भाजपचे कमळ हातात धरले तर नेमकं का त्यांनी भूमिका घेतल्या बाबा तुम्ही काय आता त्यांच्या भूमिकेबद्दल तेच बोलू शकतात मी बोलू शकत नाही ते गेल्यामुळे निवडणुकीवर किंवा मतावर किती फरक पडेल काल आम्ही या ठिकाणी मध्ये लोकांची चर्चा करण्यासाठी संवाद साधण्यासाठी मीटिंग बोलवली होती आमची अपेक्षा होती की एक दोन तीनशे माणसं येतील परंतु मधीलच आठशे ते नऊशे माणसं रेहमतमध्ये त्या ठिकाणी मिटिंगला होते मी काल मिटिंगला नव्हतो अण्णा होते, होते संभाजी ते यांनी सगळ्यांनी कंडक्ट केली मला काही कामानिमित्त मी मुंबईला होतो म्हणजे त्या ठिकाणी असं काही नाही शेवटी राजकारणामध्ये पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी मला आदेश व्हायचं म्हणजे मी राजकारणात आलो नव्हतो ज्यावेळी सत्त्याण्णव साली मी नगर राजकारणात आलो त्यावेळी मी नगरसेवक मी आलतो आणि दोन हजार एकला लोकनियुक्त झालो त्यानंतर आत्ता मागच्या वेळा ओबीसी अध्यक्ष होते मी जेवढा अध्यक्ष म्हणून काम करतो तेवढा दुसरा अध्यक्ष असतात त्याच हाती मी काम करतो आता काही लोकांना सुचायला लागले राजकारणामध्ये की काही आरक्षण पडल्यानंतर त्यांची भूमिका ठरते माझी भूमिका गावासाठी आहे माझ्यासाठी नाही कोणाच्या पोराला अध्यक्ष करायचा नाही कुणाला काय करायचं आहे असं काही भूमिका नाही माझं गाव रहमतपूरचा सामान्य माणसाचा विकास केंद्रबिंदू म्हणून आम्ही काम करतो दादांच्या बरोबर न केल्यामुळं ले राजकीय वाटचालीमध्ये काय विपरीत परिणाम झाला असं वाटतं का नाही असं काही नसतं परिणाम हे दादा पवारसाहेब हे आमचे दैवत आहे असं काय परिणाम नाही आणि आज क्षमता असेल तर काही जरा मागं पडलं असेल तर आम्ही कवर करू ते काय अडचण नाही ट्वेंटी ट्वेंटी खायचं आम्हाला सवय आहे काय तुम्ही असं समजू नका की शेवटी कोंबडं झाकलं म्हणून पाठ होत नाही नसतं ज्या कार्यकर्त्याला स्वतःला काय मिळवायचं नाही त्या कार्यकर्त्याला काहीच लागत नाही जे काय मिळवायचे ते, ते परिसरासाठी भागासाठी गावातल्या सामान्य माणसासाठी मिळवायचे आमदारांनी दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की के रहिमतपूर पालिका ताकदीनं ताकद घेणार त्याबाबत काय आता ते आमदार आहेत त्यांना वाटत असेल रहिमतपूर एकमेव नगरपालिका आहेत ते, नगर ते प्रयत्न करणार त्यांच्या पद्धतीनं परंतु पंचवीस वर्ष रहिमतपूरमध्ये मध्ये मी काम केले आणि त्यामुळे निश्चित मला खात्री आहे ज्या ज्या वेळेला मला एक कोन्शुरन्स सांगतो दोन हजार एक साली दोन डिसेंबरला मतदान झालं होतं ती तारीख दोन डिसेंबर आहे शहाजान आणि mm. तीनला निकाल होता तेव्हा सतरा शून्य झालं होतं आणि ह्यावेळेला पण मतदान दोन डिसेंबरला आहे आणि निकाल तीन डिसेंबरलाच आहे आता पण नगरपालिका निवडणूक लागल्या आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण अजित दादा प्रवेश करता तर आता ही जी निवडणुकीच्या आता या संदर्भात या ठिकाणी माझे आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणार पण काही गट आहेत आता तुमच्याबरोबरच आहे तर तुमची राजकीय भूमिका कशी असणार हेमतपूरची निवडणूक कशा पद्धतीने मिळतील रेहमतपूरची ही इलेक्शन म्हणून आम्ही निघालो असं नाही तुम्ही पहिले ते काढ डोक्यांना काढून टाका हे जवळपास एक वर्ष झालं चाललं आहे चर्चा की कार्यकर्त्यांची इच्छा होती सगळ्या बरेच बऱ्याच कार्यकर्त्यांची परिसरातल्या भागातल्या सगळ्यांची इच्छा होती की आपण अजितदादांच्या बद्दल अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि नवीन पिढीचा पालकमंत्री असताना अजितदादांना या जिल्ह्यामधील या गावामधील या वस्ती वाडी वस्तीवरचा कार्यकर्ता हे माहीत असतं त्यामुळे थोडंसं अजितदादांची सगळ्यांची कनेक्टिव्हिटी होती आणि अजितदादांनी ज्या पद्धतीनं रहिमतपूर असेल परिसरामध्ये विकास करण्यासाठी मदत केली त्यामुळे लोकांची इच्छा होती इलेक्शनच्या डोळ्यासमोर असं काही नाही शेवटी विचारधारांची एकच आहे ना, ना। त्यामुळं असं काही नाही ना आणि ना बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वानी पंचवीस वर्ष काम केल्यानंतर त्याही माणसांना रहमतपूरच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत केलेली आहे म्हणजे आज दुर्दैव आहे रहमतपूरचा नगरसेवक ठरवायला आमदार येत असले ह्या ह्या वाढत कोणाला द्यायचं तर इथले नेतृत्व नक्की काय करतात हा प्रश्न आहे मला कधीही बाळासाहेब पाटील असतील डॉक्टर श्रीमती शालिताई पाटील असतील या आमदार म्हणून किंवा शंकररावना आमदार होते असं कधी होत नव्हतं त्या ठिकाणी त्या त्या नेतृत्वाला संधी असायची त्या नेतृत्वात त्या गावातला उमेदवार ठरवायचं उद्या रहमतपूरमध्ये असं होऊ नये कुणाला घराची परमिशन पाहिजे असेल तर आमदारांना फोन करून द्यायची का नाही ही वेळ येऊ नये शेवटी राजकारण त्या गावामध्ये असलं पाहिजे त्या गावातल्या माणसांना त्या ठिकाणी ताकद मिळाली पाहिजे त्यांनी भाजपच्या माणसांना ताकद द्यावी परंतु त्या असं नाही ना शेवटी एवढ्या खाली जाऊन राजकारण करण्यात अर्थ नाही आणि माझी अशी अपेक्षा आहे की त्या ठिकाणी ते कार्यकर्ते सक्षम आहेत चित्रलेखाय असतील अदन्य संपदात असतील निलेच माने असतील वासुदेव माने असतील यांनी पण पंचवीस तीस वर्षे सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम केले जे जर आता ज्यांचा प्रश्न विचारला त्यांचं राजकीय कारकीर्द आणि ह्यांची सगळ्यांची कारकिर्द पाडली तर ह्यांची खूप मोठी कारकीर्द आहे सगळ्यांची आपण जे तुमचे घेतला असता तर ही गर्दी झाली असते असं काय नाही ज्याला जायचंय ज्याला काही आता काही गोष्टी शेवटी परमेश्वर पण सगळ्या माणसांना समाधान करू शकत नाही आता कुणाला कशाचं आमिष दाखवलंय जसं काही लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातनं आणलं गेलं तसं हिथं पण आमच्यात आता प्रयोग हो सुरू आहेत त्याला हे करतो ह्याला हे करतो त्याला हे करतो म्हणून माणसानं घ्यायचा प्रयत्न सुरू आहे परंतु सामान्य माणसाला माहीत आहे आणि कोणी टीका काय करते मग मी त्याचा विचार करत नाही जे काय बोलतात ते पाच वर्ष सभागृहात होते पाच वर्ष त्याने काय तोंड उघडला सभागृहात आणि रहमतपूरच्या विकासाबाबतीत मला कोणाच सरपीट गरज नाही सरपिट हे जनतेने दिलेलं आहे तुम्ही जर इतिहास बघितला रहमतपूरचा तर या रहमतपूरनं सातत्यानं पंचवीस वर्ष मला सेवा करायची संधी दिली आहे आदरणीय आमचे वडील गुलाबरावमध्ये भाऊ असतील पाच वर्ष काम केलं आदरणीय बाबासाहेब माने सरदार ती पाच हो, वर्ष होती आदरणीय संपदा पाच वर्ष होते वासुदेवाने काही होते परंतु पंचवीस वर्ष रहिमत अविरत एक सलगता पंचवीस वर्ष मला संधी काम करण्याची संधी दिली त्यामुळे अशा बाकी कोणाच्या बाजारभुंग्यांची मला सटपीटची गरज नाही विकासाच्या संपूर्ण ना महाविकास आघाडी

परंतु त्या काळात कोणीही घड्या घ्या धाडस केलं नव्हतं त्या काळात मी घड्या घेतले आणि दोन्ही वेळा आम्ही घड्याचे नाव लढलो आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या नावाने त्या आपली काय भूमिका राहील आमचा पाठिंबा ती जी घेतली निर्णय सांगितलं आता काय झालं आता जिल्हाध्यक्ष म्हणून सुनीलजी साहेबांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर तो राजीनामा दिला का दिला आणि पुढची काय भूमिका ह्यासाठी आपण पत्रकार मंडळी सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं त्यांनी स्वागतही आपल्या सगळ्यांचं केलं मी सांगेल आपल्याला की राजकारणामध्ये जशी दिशा बदलते राजकीय असेल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य सगळ्या बाबतीमध्ये असेल तसं थोडं राजकारणी माणसांनासुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसाठी बदलावं लागतं कदाचित नेते मंडळाच्या मनामध्ये असतंच असं नाही परंतु गेल्या सात आठ महिन्यामध्ये सुनील माणीसाहेबांनी जे सांगितलं की परिसरातून सगळ्या एकूणच नुसता परिसरच नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची अशी अपेक्षा होती की आपण अजितदादा पवारसाहेबांच्या बरोबर आहे एक उभव ते नेतृत्व आहे खूप चांगल्या पद्धतीनं काम आहेत आदरणीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांचे त्यांना त्या ठिकाणी वसा वारसा असेल विचार लाभलेले आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी घेऊन दादा पुढे जात आहेत तर आपण दादांच्या सोबत गेलो तर सत्तेच्या राजकारणामध्ये पण राहू शेवटी आम्ही सगळीजण आम आपापल्या गावांमध्ये ग्रामपंचायती असतील ह्या नगरपालिका चालवत असतील ह्या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा चालवताना मेजर अडचणी त्या ठिकाणी येतात आणि मग जर सरकारच्या विरोधात ता आपण त्या ठिकाणी कायमच राहायचं म्हटलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहू शकतो किंवा नुसता कार्यकर्ता म्हणून राहू शकतो परंतु ज्याच्या खांद्यावर विकासाची धुरा त्या ठिकाणी गावा त्या गावानं दिली असेल त्या इन्स्टिट्यूटनं दिली असेल त्या नगरपालिकेनं दिल्या असेल तर त्याला काहीतरी डेव्हलपमेंटचे निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून एकूणच संपूर्ण भागाच्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा विचार केल्यानंतर आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्यावर आमचं तितकंच प्रेम आहे जसं आदरणीय शरद पवार साहेबांच्या आहे तसं बाळासाहेब पाटील साहेबांच्यावरही तितकंच प्रेम आहे आजही हा आहे उदय राहील त्याबद्दल तडजोड नाही परंतु समांतर विचारसरणी असलेला पक्ष जो अजितदादांच्या राष्ट्रवादी हा एकच आहे मी तर कधी कधी म्हणतो की दोन प्रवाह वेगळे झाले असले तर पुढे जाऊन ते प्रवाह एकत्र सुद्धा येतील विभागलेले आणि त्यामुळे त्या एका सत्तास्थानी असलेल्या प्रवाहाबरोबर एक उभंचं नेतृत्व जे दादांचं या सिंगल हँडेड राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्ष म्हणून दादांनी जी धुरा हातामध्ये घेतलेली आहे त्या माध्यमातून दादाजी काम करत आहेत तर महाराष्ट्रभर आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट मिळायचं काम सुरू झालं आणि म्हणून मग आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या विचारानुरूप मग अशी भाई यांनी सांगितलं की आम्ही कोणाशी संपर्क नाही केला या तालुक्यातला त्या तालुक्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला की तुम्ही आमच्यासोबत या आपण जाव्याबरोबर मोठ्या संख्येनं जाव्या अजिबात नाही ज्याची इच्छा आहे तो त्या ठिकाणी तिथं समाविष्ट होईल कारण ज्यांनी आधी इच्छा व्यक्त केल्या होत्या त्यांना फक्त रिमाइंड केलं की बाबा तुम्ही बोलला होता मग तुमचा काय विचार आहे असं मिळून ह्या भागातली जी काही कराड उत्तरमध्ये कोरेगाव दक्षिणचा जो भाग आहे त्या भागातली सगळे गावामध्ये सरपंच असतील सोसायटीचे चेअरमन असतील प्रमुख कार्यकर्ते असतील आणि रहमतपूर नगरपालिका असं मिळून त्या ठिकाणी सुनीलमानेसाहेब असतील संभाजीराव ताते आमचे ज्येष्ठ नेते हे सगळे मिळून निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून तो त्या ठिकाणी आम्ही त्या निर्णयावरचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या निर्णयाप्रती येत्या नऊ तारखेला आदरणीय दादा स्वतः येत आहेत म्हणजे हाही त्या ठिकाणी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की जे दोन वर्ष त्या ठिकाणी थोडेसे बाजूला होते दादांच्या विचारापासून अर्थात या सगळ्या कार्यकर्ते जेव्हा प्रचंड प्रेम आहे दादांचं आणि पुन्हा त्यांच्याबरोबर जाताना दादा स्वतः येता येत आहेत ये ये नऊ तारखेला आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रवेश करतो आहे मोठ्या संख्येनं परिसरातली त्या ठिकाणी मंडळीसुद्धा त्या प्रवेशामध्ये निश्चितपणाने येईल